आता दोन दिवस झाले प्रचंड आग म्हणजे पूर्ण नव्वद टक्के कंपनी जळून गेली असं सांगताय आणि परप्रांतीय कामगार आता युपी बिहारला निघून गेले आणि माझे स्थानिक भूमिपुत्र आग विजावत आहे बघा आणि ह्याच कंपनीमध्ये पाच ते सहा हजार परप्रांतीय कामगार आहे परप्रांतीय मजूर आहे आणि इथं त्या तुलनेमध्ये ऐंशी टक्के स्थानिकांना रोजगार दिला जातो परंतु माझ्या कामगारांना रोजगार नाहीये माझ्या दीडशे लोक आहेत कामाला परंतु ते कॉन्ट्रॅक्ट मध्ये आणि त्यांना कॉन्ट्रॅक्टमध्ये कामासाठी सुद्धा आंदोलन करावं लागतं अशी भयान परिस्थिती या माझ्या एकत्रित तालुक्याची आहे आणि आज ह्याच पाच सहा हजार कामगार असलेल्या कंपनीमध्ये तालुक्यातले किमान दोन हजार तरी कामगार असावे रे हा मग तालुक्यातले पुढारी काय करत आहे हा आणि बघा ही कर्माची भळ एकतर अशा दबक्या आवाजामध्ये सांगितलं जातं ही कंपनी दरवर्षी का जळते हा एक मोठा प्रश्न या ठिकाणी उभा राहिलेला आहे का जळते मग ती जळते की जाळली जाते तेच कळत नाहीये म्हणजे करोडो अब्जावधी रुपयांच्या ज्या विमा पॉलिसी काढायच्या नंतर कंपन्या पेटून पैसे तर नाही घेतला जात ना असा नागरिकांना संशय येतोय अशी भयान परिस्थिती आहे या तुम्हाला अजून भयानकता दाखवतो आमच्या टू व्हीलर गाडी फोर व्हीलर गाडी थोडंसं दूर निघालं लगे हजार रुपयाची फाईन पाचशे रुपयाची फाईन आणि बघा हे बघा ना अरे किती प्रदूषण आहे हे अरे प्रदूषण आहे का आणि इथं ज्या केमिकल जळालं त्याच्यामुळे इथं परिसरामध्ये आता लोकांना श्वास घ्यायला त्रास होतोय उलट्या जुलाब सुरू झाले अरे याला जबाबदार कोण उद्या जर एखाद्याला काही परमनंट काही एखादा आजार लागला याची जबाबदारी म्हणजे या अशा कंपन्या जर तालुक्यातला कामगारही नाही काहीच नाही आम्हाला त्याचा फायदाच नाही मग या कंपन्यामध्ये तर नेतून गेलं तरी चालेल मान्य मुख्यमंत्री साहेब मागच्या वेळेस कंपनीला आग लागली मालक दीड महिन्यानं आला आणि तुम्ही ये ना दोन दिव दोन दीड तासात आले भयानक एकदम भयानक आहे हे चित्र मग आता मुख्यमंत्री साहेब तुम्ही या आणि माझ्या स्थानिक मुलांना इथं रोजगार द्या आता बघा इथं चित्र परप्रांतीय पळून गेले पाच सहा हजार आणि माझे स्थानिक मुलं आढळून जावत आहे हे चित्र ही ही इथलं भयानक इथलं हे वास्तव आहे हे असच ह्या धुरासारखंच काळ कुठे काही बाहेर येत नाही म्हणून मी आलो सुद्धा नाही दोन दिवस झाले मला तालुक्यातून फोन करते लोकांनी येऊच कर ना ते दाब का भाऊ असा कारखाना आमच्या कामाचा नाही येत्या कशाला आणि इथं आलं सगळ्या दाबा दाब्या मग येऊन फायदा काय आम्हाला इंटरेस्ट सुद्धा नाही प्रवेश नाही बघा ही माझी मीडिया किती दूर उभी राहिली बघा ज्या मीडियाला मधी दिलं जाऊ दिलं पाहिजे मीडिया म्हणजे हा ह्या लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे या चौथ्या स्तंभाला मागच्या वेळेस तुम्ही पाहिलं कॅमेरे ढकलले काय केलं मी स्वतःमध्ये पडलो होतो म्हणजे मीडियाला दूर ठेवायचं नक्की हे लपवता काय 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 लपवलं जातं यांना लपवायचं काय हा अरे मीडिया म्हणजे काय हे सत्य हा पत्रकार काय करतो एक एका हातामध्ये बॅटरी आणि एका हातामध्ये आरसा तो जसं दिसतोय तसं आणि जिथं अंधार आहे तिथं प्रकाश हे करायचं काम माझ्या पत्रकार बांधवांचं आहे त्यांना अडवलं जातं बघा आता इथून किती दोनशे मीटर असेल ना तुम्हाला लांब ठेवलं तुम्हाला मध्ये जाऊ दिले जाते का हा मध्ये जाऊ दिले जात नाही काय सांगताय तुम्हाला प्रायवेट प्रॉपर्टी अलाउड नाही प्रायव्हेट प्रॉपर्टी बघा आणि आता हे जे बाहेर एवढा आगीचा दूर दाखवा आगीचा दूर दाखवा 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 बाप रे मग आता आम्हाला थोडस दूर निघालं तर लगेच आम्हाला हजार रुपयाची फाईन आता यांना किती कोटीची मुख्यमंत्री साहेब तुम्ही फाईन करणार हा सांगा ते सांगा आम्हाला बघा हे इकडे मीडिया मीडियावाले बघा कोणालाच जाऊ दिले जात नाही बघा चांगले चांगले चॅनलवाले कोणाला जाऊ दिले जात नाही इकडे दादा ना दादा तुम्हाला माहिती जाऊ दिले जाते काय सांगितलं जातं प्रायवेट प्रॉपर्टी मध्ये अलाउट नाही बापरे हे असं मुख्यमंत्री साहेब उद्या कदाचित कुठेतरी बॉम्ब बनवायचं काम चाललंय आणि त्यांना म्हणायचं प्रायव्हेट प्रॉपर्टी येऊ नका असं चालेल का कशी लोकशाही या देशात लोकशाही आहे का मग आम्ही लोकशाही जगतोय का भयान परिस्थिती जर मीडियाला जर तुम्ही असं बाहेर ठेवत असाल दादा मध्ये जाऊन दिले जाते का नाही दिलं काय सांगताय प्रायव्हेट प्रॉपर्टी प्रायव्हेट प्रॉपर्टीच्या नावाखाली मग काही करायचं का उद्या माझ्या घरात मी काही धंदा सुरू करतो मीडियावाला आलो का प्रायव्हेट प्रॉपर्टी हो मुख्यमंत्री साहेब हे सगळं बंद करा भयान बघा इथं कोणाला अलाउड नाही एकदम भयान परिस्थिती आहे बघा आता हे हे धूर आता हा माझा तालुका अरे एवढं प्रदूषण कशाने होत नाही दरवर्षी या कंपनीमुळे होत आहे भयान मी या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांना आवाहन करतो तुम्ही जसे दीड तासात आले होते आता दोन दिवस झाले कमीत कमी दोन दिवसात तरी या आणि या आणि इथं माझ्या तालुक्यातल्या माझ्या तालुक्याला न्याय द्या माझ्या भूमिपुत्रांना न्याय द्या दाखवा दा इकडे बघा ही मंडळी दाखवा माझे सगळे भूमिपुत्र हे बघा हे बघा हे बघा कसं भयान चित्र इथं बघा हे बघा आणि ही ही जो हा जो रस्ता आहे ना ही प्रायव्हेट प्रॉपर्टी म्हणता ना मग या प्रायव्हेट प्रॉपर्टीलाच हा रस्ता ह्या माझ्या गावाच्या जमिनीतून दिलाय याही सांगा मग का आम्ही द्यायचा प्रायव्हेट प्रॉपर्टी येतं का आम्ही सार्वजनिक रस्ता का द्यायचा मग रस्ता दिला तर माझे दोन हजार मुलं घ्या ना कामाला किमान किमान या मुंडेगाव या गावातील प्रत्येक घरातल्या एकाला तरी रोजगार द्या कायमस्वरूपी तुम्ही कॉन्ट्रॅक्ट मध्ये ते एका तेव्हा आमच्या बचाव लात मारायची आणि परत आम्ही आंदोलन करायचं लादा वाटू द्या माननीय मुख्यमंत्री साहेब आता ही तुमची नैतिक जबाबदारी आहे तुम्ही इथे येऊन माझ्या इगतपुरी तालुक्यातील तरुणाला माझ्या इगतपुरी तालुक्याला न्याय द्या जय जवान जय जवान जय जवान भारत माता की भारत माता की वंदे वंदे